कुर्ती हा एक असा आउटफिट आहे, अगदी कॉलेज गर्लपासून ते एजड वुमनपर्यंत सगळ्यांनाच कुर्ती घालायला खूप जास्त आवडतं, कारण कुर्तीमध्ये आपण खूप जास्त स्टायलिश पण दिसतो आणि त्यामध्ये आपल्याला खूप जास्त कम्फर्टेबल पण वाटतं. असं असलं तरी कुर्ती निवडताना आपण काही चुका करतो आणि त्या चुकांमुळे कुर्तीमधला आपला लुक हा चांगला दिसण्याऐवजी उलट खराब दिसतो. कुर्ती निवडताना जी कुर्ती छान आपल्याला फिटिंगमध्ये येते, आपल्या बॉडीचे जे कर्व्ज आहेत ते छान हायलाईट करते, आपल्याला एक स्टायलिश लुक देते आणि आपली सौंदर्यता वाढवते, अशा प्रकारची कुर्ती निवडणं खूप जास्त गरजेचं आहे. जर तुम्हाला कुर्तीमध्ये स्टायलिश दिसायचं असेल, आकर्षक दिसायचं असेल, अट्रॅक्टिव्ह दिसायचं असेल तर तुमच्या बॉडी टाईपप्रमाणे कुर्ती निवडणं खूप जास्त गरजेचं आहे. याचं कारण पण मी तुम्हाला सांगते. आपण काय करतो, आपण एखाद्या व्यक्तीने घातलेली कुर्ती बघतो, ती कुर्ती आपल्याला खूप जास्त आवडते, आपण काय करतो तशाच प्रकारची कुर्ती आणतो आणि वेअर करतो, पण तसा लुक आपल्याला त्या कुर्तीमध्ये अजिबात येत नाही. मग आपल्याला असं वाटतं की त्या व्यक्तीला ती कुर्ती किती सुंदर दिसत होती, मग मला का अशी दिसते? याचं कारण असं की प्रत्येक व्यक्तीचा बॉडी टाईप हा वेगळा असतो, प्रत्येक व्यक्तीच्या शरीराचा आकार हा वेगळा असतो. त्यामुळे कुर्ती विकत घेताना तुमच्या बॉडीचा टाईप कोणता आहे यानुसार तुम्ही कुर्ती विकत घ्यायची आहे. यामुळे तुमचा लुक कुर्तीमध्ये अधिक स्टायलिश दिसण्यासाठी, अट्रॅक्टिव्ह दिसण्यासाठी खूप जास्त मदत होईल. आता बॉडी टाईप म्हणजे काय? Number one, apple shape body type. आता ॲपल शेप बॉडी टाईपमधले जे लोकं आहेत त्या लोकांचा खांद्याचा भाग गोलाकार असतो, बस्ट एरिया थोडासा हेवी असतो, पोटाचा भाग थोडासा वाढलेला असतो आणि कमरेखालचा जो भाग आहे, पायाचा भाग आहे तो बारीक असतो. अशा प्रकारचा या लोकांचा बॉडी टाईप असतो. म्हणजे जे हेवी वेटचे लोकं असतात ती शक्यतो या प्रकारच्या बॉडी टाईपमध्ये येतात. तेव्हा अशा प्रकारचा तुमचा बॉडी टाईप असतो, जेव्हा तुम्ही अशा प्रकारे हेवी वेटमध्ये येता तेव्हा कुर्ती कशी निवडावी? नंबर वन, गडद रंगाच्या कुर्ती निवडा. आता गडद रंगाच्या कुर्तीमध्ये जसं की जांभळा रंग असेल, ब्लॅक असेल, ग्रीन असेल, ब्ल्यू असेल, अशा प्रकारचे जे डार्क टोन असतात त्या टोनमधल्या कुर्तीचे कलर तुम्ही निवडायचे आहे. तुम्ही हेवी वेटच्या असता आणि डार्क रंगाच्या कुर्ती घालता, त्यामध्ये तुमचं जे एक्स्ट्रा फॅट आहे, एक्स्ट्रा जे कर्व्ज आहेत जे तुम्हाला हाईड करायचे असतात ते इझिली हाईड होतात आणि तुमची तब्येत त्यामध्ये अजिबात दिसून येत नाही, अजिबात विजिबल होत नाही. जर तुम्हाला तुमची तब्येत थोडीशी कमी दाखवायची असेल तर अशा प्रकारच्या डार्क रंगाच्या कुर्ती तुम्ही निवडायच्या आहेत. यामुळे तुमची तब्येतसुद्धा कमी दिसेल आणि त्यामध्ये तुम्ही आकर्षकसुद्धा नक्कीच दिसाल. नंबर टू, जेव्हा तुम्ही अशा प्रकारच्या बॉडी टाईपमध्ये येता, थोड्याशा हेवी वेटमध्ये येता, अशा वेळी कुर्ती निवडताना ज्या कुर्तींचं फॅब्रिक हे एकदम सॉफ्ट असतं, जसं की जॉर्जेट असेल, शिफॉन असेल, सॅटिन असेल, क्रेप असेल, अशा प्रकारच्या छान अशा सॉफ्ट फॅब्रिकच्या कुर्तीज तुम्ही निवडायच्या आहेत. यामुळे काय होतं, हे जे फॅब्रिक असतात ते अंगाला छान चापून चुपून बसतात आणि यामध्ये आपली तब्येत अजिबात जास्त दिसत नाही. त्यामुळे साडी निवडताना पण आणि कुर्ती निवडताना पण जर तुम्ही हेवी वेटच्या असाल तर अशा प्रकारच्या सॉफ्ट फॅब्रिकच्या कुर्तीज तुम्ही निवडायच्या आहेत. या उलट जे स्टिफ फॅब्रिक असतं, उलट सिल्क असेल, नंतर हार्ड कॉटन असेल, ऑर्गॅन्झा असेल, अशा प्रकारे जे फुगणारे फॅब्रिक आहेत अशा फॅब्रिकच्या कुर्तीज घालणं शक्यतो अवॉइड करा.
यामुळे तुम्हाला फुलर इफेक्ट येतो आणि यामध्ये तुमची तब्येत अजून जास्त दिसते. त्यामुळे अशा प्रकारच्या स्टिफ फॅब्रिकवाल्या कुर्तीज वेअर करणं शक्यतो आहे. नंबर थ्री, जेव्हा तुम्ही हेवी वेटचे असता आणि ॲपल टाईप बॉडी टाईपमध्ये जेव्हा तुम्ही मोडता अशा वेळी कुर्ती घालताना साईड कटवाली जी ए लाईनवाली कुर्ती आहे ती तुम्ही वेअर करायची आहे. याचा फायदा काय होतो, जी तुमची अप्पर बॉडी आहे ती त्यामध्ये कमी दिसते आणि जी लोअर बॉडी जी तुमची बारीक आहे जी तुम्हाला हायलाईट करायची असते ती छान प्रकारे अशा प्रकारच्या साईड कटवाल्या कुर्तीमध्ये हायलाईट होते आणि यामध्ये तुमची तब्येतसुद्धा कमी दिसते आणि त्यामध्ये तुम्ही अट्रॅक्टिव्हसुद्धा नक्कीच दिसता. त्यामुळे जेव्हा तुमची तब्येत जास्त असेल तेव्हा अशा वेळी अशा प्रकारच्या ए लाईनवाल्या साईड कट कुर्तीज तुम्ही यूज करायच्या आहेत. नंबर फोर, आता जेव्हा तुमची अप्पर बॉडी हेवी असते, तुमचे खांदे थोडेसे जाड असतात किंवा बस्ट एरिया थोडासा हेवी असतो, अशा वेळी कुर्तीच्या नेक स्टिच करताना व्ही नेक तुम्ही नक्की ट्राय करा. याचं कारण पण मी तुम्हाला सांगते, जेव्हा तुम्ही हेवी वेटचे असता तेव्हा तुमची मानसुद्धा थोडीशी हेवी असते, मानेची उंचीसुद्धा त्यामध्ये कमी दिसते. अशा वेळी जर तुम्ही व्ही नेकची कुर्ती ट्राय केली तर त्यामुळे काय होतं, तुमची मान उंच दिसते आणि तुमच्या मानेमध्ये इलॉंगेशन क्रिएट होतं आणि तुमची मान उंच असल्यासारखी दिसते. यामध्ये आपसुकच तुम्ही उंचसुद्धा दिसता आणि बारीकसुद्धा दिसता आणि तुमचा जो खांद्याचा हा वाढलेला भाग आहे तो सुद्धा त्यामध्ये कमी दिसतो. त्यामुळे कुर्ती स्टिच करताना तुम्ही व्ही नेक ट्राय करू शकता किंवा पसरून गोल गळे तुम्ही ट्राय करू शकता. यामध्ये तुमची तब्येतसुद्धा कमी दिसेल आणि कुर्तीमधला तुमचा लुक परफेक्टसुद्धा नक्कीच दिसेल. आता जर तुमचा बॉडी टाईप हा पियर शेप असेल म्हणजेच काय, जर तुमची अप्पर बॉडी म्हणजे खांद्याचा भाग, कमरेचा भाग, चेस्टचा भाग हा निमुळता असेल, बारीक असेल आणि कमरेचा म्हणजे नितंबाच्या खालचा जो भाग आहे तो हेवी असेल, थोडासा मोठा असेल, अशा प्रकारच्या बॉडी टाईपला आपण पियर शेप बॉडी टाईप म्हणतो. जेव्हा तुम्ही अशा प्रकारच्या बॉडी टाईपमध्ये मोडता तेव्हा कशा प्रकारे आपण कुर्ती निवडू शकतो हे लक्षात ठेवा. जेव्हा तुमची अप्पर बॉडी ही बारीक असते आणि लोअर बॉडी ही थोडीशी हेवी असते, अशा वेळी कुर्ती निवडताना अनारकली कुर्तीज तुम्ही ट्राय करू शकता. मध्ये काय असतं, अनारकली कुर्ती या कमरेपर्यंत फिटेड असतात आणि कमरेच्या खाली याचा फ्लेअर येतो, थोडासा घेर येतो. या कुर्तीमुळे तुमचा जो जास्त वाढलेला भाग आहे, कमरेच्या खालचा जो भाग आहे तो इझिली हाईड होतो, त्यामध्ये तुमची तब्येत अजिबात जास्त दिसत नाही आणि तुमचा ओव्हरऑल लुक हा पॅरलल दिसण्यासाठी आणि छान असा इक्वल दिसण्यासाठी खूप जास्त मदत होते. त्यामुळे तुम्ही अशा प्रकारच्या जर पियर बॉडी शेपमध्ये जर मोडत असाल तर तुम्ही अनारकली कुर्तीज नक्कीच ट्राय करू शकता. नंबर टू, जेव्हा तुमची अपर बॉडी ही बारीक असते अशा वेळी कुर्तीचे नेक स्टिच करताना कॉलर नेक असेल, बोट नेक असेल किंवा स्टँड कॉलर असेल, अशा प्रकारचे बंद गळ्यावाले ज्या नेक डिझाईन्स आहेत त्याच्या कुर्तीज निवडा. यामुळे काय होतं, तुमचा जो अरुंद असणारा हा खांद्याचा भाग आहे तो रुंद दिसतो आणि तुमचा जो बांधा आहे तो सुद्धा लांब दिसतो आणि तुमची बॉडी ही छान वरून खालपर्यंत सेम प्रोपोर्शनमध्ये आणि खूप सुंदर दिसते. त्यामुळे जर तुम्हाला तुमचा बांधा थोडासा मोठा दाखवायचा असेल तर तुम्ही कॉलर नेक, बोट नेक किंवा स्टँड कॉलरचे गळे नक्की स्टिच करून घेऊ शकता. त्याचबरोबर तुमचे खांदे खूप जास्त अरुंद असतील, खांद्याचा भाग थोडासा बारीक असेल, अशा वेळी कुर्तीमध्ये स्लीव्स ट्राय करताना पफ स्लीव्स ट्राय करू शकता, फ्रिलचे स्लीव्स ट्राय करू शकता. यामुळे तुमचा खांद्याचा भाग हा थोडासा मोठा दिसेल आणि तुमची ओव्हरऑल बॉडी ही छान इक्वल प्रपोर्शनमध्ये, त्यामुळे काय होईल, एक अवरग्लास फिगर क्रिएट होण्यासाठी खूप जास्त मदत होईल. अशा प्रकारे तुम्ही कुर्तीमध्ये डिफरंट डिफरंट स्टाईल नक्कीच ट्राय करू शकता. Number three, rectangular body type. आता जेव्हा तुम्ही खूप जास्त बारीक असता, म्हणजे वरून खालपर्यंत तुमचा बस्ट एरिया असेल, खांदे असतील, पोटाचा भाग असेल, नितंबाचा भाग असेल, सगळं काही खूप जास्त बारीक असेल. ओव्हरऑल काय, जे लोक खूप जास्त बारीक असतात, लुकडे सुकडे असतात, ते अशा प्रकारच्या रेक्टँग्युलर बॉडी टाईपमध्ये मोडतात. अशा प्रकारच्या बॉडी टाईपवाल्या लोकांनी कुर्ती निवडताना विचार करणं खूप जास्त गरजेचं आहे. कारण काय होतं, अशा प्रकारच्या बॉडी टाईपमध्ये आपल्या बॉडीमध्ये थोडेसे कर्व्ज ॲड करण्याची खूप जास्त गरज असते. त्यामुळे अशा प्रकारच्या बॉडी टाईपवाल्या लोकांनी कुर्ती कशी निवडावी? नंबर वन, जेव्हा तुम्ही अशा प्रकारच्या रेक्टँग्युलर बॉडी टाईपमध्ये मोडता तेव्हा तुमची बॉडी वरून खालपर्यंत एकाच प्रपोर्शनमध्ये दिसते. कुठल्याही प्रकारचे कर्व्स तुमच्या बॉडीमध्ये ॲड झालेले नसतात. जास्त बारीक असता अशा वेळी कुर्ती निवडताना खूप जास्त स्टिफ जे फॅब्रिक असतं त्याच फॅब्रिकच्या कुर्ती तुम्ही निवडायच्या आहेत. जसं की ऑर्गॅन्झा असेल, सिल्क असेल, अशा प्रकारच्या जी फुगणाऱ्या कुर्तीज असतात त्या तुम्ही निवडा. यामुळे तुम्हाला एक फुल्लर इफेक्ट येईल, त्यामुळे तुमची तब्येत त्यामध्ये जास्त दिसण्यासाठी मदत होईल. शिवाय कुर्तीच्या स्लीव्स ट्राय करताना तुम्ही पफ स्लीव्स ट्राय करा, फ्रिलवाले स्लीव्ज ट्राय करू शकता. यामुळे तुमचा खांद्याचा भाग हा थोडासा रुंद दिसेल, मोठा दिसेल. कुर्ती स्टिच करताना तुमचा जो बस्ट एरिया आहे त्या ठिकाणी कप बसवायला अजिबात विसरू नका. यामुळे तुमचा बस्ट एरिया थोडासा फुल्लर ॲपेअर होईल आणि तुमच्या बॉडीला थोडासा कर्वी लुक येईल. त्याचबरोबर जेव्हा तुम्ही खूप जास्त बारीक असता आणि कुर्ती वेअर करता तेव्हा त्यावरती बॉटम निवडताना सुद्धा काळजी घेणं तितकंच गरजेचं आहे. त्यामुळे जेव्हा तुम्ही खूप जास्त बारीक असता तेव्हा कुर्तीवरती लेगिन घालणं अवॉइड करा, जेगिन घालणं अवॉइड करा. याशिवाय तुम्ही कुर्ती खाली सिगारेट पॅन्ट यूज करू शकता, पलाझो यूज करू शकता, याशिवाय पटियाला पॅन्ट तुम्ही यूज करू शकता. यामुळे तुमची लोअर बॉडी थोडीशी फुल्लर ॲपेअर होईल आणि तुम्हाला थोडासा फुल्लर इफेक्ट मिळेल आणि त्यामध्ये तुमची तब्येतसुद्धा जास्त दिसण्यासाठी खूप जास्त मदत होईल. अशा प्रकारे टिप्स आणि ट्रिक्स वापरून तुम्ही जर खूप जास्त बारीक असाल तर तुमची बॉडी तुम्ही कर्वी दाखवू शकता आणि तुमचा लुक एकदम परफेक्ट बनवू शकता. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. अजून मी कोणत्या विषयावरती व्हिडिओ बनवावे तसं जर तुम्हाला वाटत असेल तेही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुढच्या वेळी त्या विषयावरती व्हिडिओ मी नक्कीच घेऊन येईल. आज पुरतं एवढंच, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया अजून एका नवीन विषयासह. तोपर्यंत thank you.